डॉक्टर पेशंट या नात्यामध्ये की नाही, इतर कुठल्याही ग्राहक आणि विक्रेत्याच्या नात्यापेक्षा डॉक्टर पेशंट नातं वेगळे आहे. त्याच्यामध्ये पेशंट हा व्हल्नरेबल असतो. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला ॲक्यूट काहीतरी पेन होतं, तुम्ही खूप आजारी असता, काहीतरी तुमची तातडी असते, तुम्ही एका अर्थाने अडकलेले असता आणि त्याच्यामुळे तुमची नेगोशिएटिंग पॉवर ही काहीच नसते फारशी.
हो. बरोबर.
आणि अ, हे आपल्याला मुळामध्ये लक्षात घ्यायला पाहिजे की ते आपल्या लक्षात येवो न येवो, एक तर टेक्निकल अज्ञान असतं. मी जसं आता मी एखाद्या स्कूटर मेकॅनिककडे गेलो किंवा कॉम्प्युटर ह्याच्यात दुरुस्त करायला गेलो तर मला त्यातलं कॉम्प्युटरमधलं काहीच कळत नाही, मी अज्ञानी असतो. पण जेव्हा तुम्ही पेशंट म्हणून डॉक्टरकडे जाता तेव्हा ते अज्ञान नुसतं नसतं, त्यात तुमची हतबदलता असते.
हं. बरोबर.
आणि म्हणून मेडिकल एथिक्स हा जो विषय निघालेला आहे डॉक्टरांवर कंपल्सरी आहे खरं म्हणजे आतून, की पेशंट हा तुमच्यापुढे हतबल असतो म्हणून तुमचं नैतिक कर्तव्य आहे की तुम्ही त्याला न्याय द्यायला पाहिजे.
बरोबर.
आता हे कोणी फार अनेक पाळत, अनेक लोक पाळत नाहीत, अनेक डॉक्टर्स काही पाळतात काही पाळत नाही. त्याच्यामुळे अं, सांगायचा मुद्दा असं की पेशंटने स्वतः काहीतरी भांडणं आज ह्याला फार मर्यादा आहे.